खरे किती आराडतंय पण वो म्हणत नाही, खंय जवळ नसताला. हो शांती, काय सांगताला माका सांग. दांडग्या दुंडग्या पोर या सकाळी येळार येऊ, सकाळी बाहेर पडून गेला, घराकडे येळार येऊक नको. काय या पोरांका सांगताला माका सांगा. ही दांडगी दुंडगी पोरा, आमका भीती वाटता कधी एकदा घराकडे दिसली की कसा वाटला समजला ना. म्हणतात त्या खोटा नाही, घरात 100 हत्ती पोसूक बरे समजला ना, पण या शेड माणूस पोसूक बरा नाही. सगळी लोक सांगतात बारकी पोरगी सांभाळूक वाय, ढोपऱ्याने जाऊक लागली काय त्याका सांभाळूक भारी, की त्या ढोपऱ्याने जायत आणि काहीतरी माती खायत मला भियत समजला ना. पण मी काय म्हणतोय, म्हणजे त्या पोराने बारक्या माती खाल्याने तरी पत्कारात, पण ही दांडगी दुंडगी पोरा काही जाऊन जर शेण खातीत तर काय करताला, ती माका भीती वाटता. म्हणून या पोराक मी या जपत असते, त्याका सांगतोय गो काही जातच ना तर येणार घराकडे ये, पण ऐकत नाही माझा. हो आपल्या गावात काय चालला, आपल्या वाडीत काय चालला, त्याचा थोडं तरी विचार करू होयो काय नको. एकशी माका भीती वाटत नाही की ते आपल्या गावातला आपल्या वाडीतला बोला नाही, कोणीच बोला नाही, पण म्हणतात ना कुठं घडलो का वही येता, मनान सांगायचं लागता समाजला ना. भीती कोणची वाटता, आमच्या वाडीतले दोन पोरच ना, गौरवनी पतलो पोहाडून टाकलेले पोरा समजला ना. मग कोणचा पोर बरा दिसता ना, कधी त्याका फुला मारतीत नाही काय करती सांगाक येत नाही, त्यांची माका भीती वाटता. म्हणून या पोराक मी सांगतोय खंय जातच तू ना आता येणार घराकडे ये, पण या पोर कधीच माझं ऐकत नाही. येदा येदा होताना आऊ बापूस मेली समजला ना, थंयसून नानाचा मोठा मी करूचा ठरवलंय. त्या पोर लहान होता तेव्हा आता करायचा काय म्हणून गायचं दूध देत होते त्याका, पण गायचं दूध दिलंय तर कसा बारीक बारीकच जात झाला. मग लोक सांगायला लागले काय गायचा दूध बंद कर, म्हशीचा दूध दे, मग बघ म्हशी सारख्या वाटायला अशी सांगायला लागली. म्हणून पोराक म्हशीचं दूध देऊ सुरुवात केली आणि आता पोर बरा झाला समाजला, अगदी सांगले आणि तसाच झाला, माझ्या मनाचं समाधान झाला. पण विचार करतोय या पोराचं एकदा लगीन करून दिलं तर मी मोकळा झालो. मग आता आजी आजी म्हणून धावत येणारा पोर अजून इतकं जर रावला तर मी काय करतलय माका सांगा. कसलो विचार करतलय, त्याच्या एकदा लगीन झाला मग मेलय तरी काय ना असा माका वाटता. आता असा वाटता पायचो कधी वाट बघतलय आणि त्याच्या मैत्रिणीच्या घराकडे धावता लागताला माका, पण मी जाईन एके वाटेन आणि त्या पोर येईल दुसरे वाटेन तर काय करताला म्हणून मी विचार करतोय आता काय करायचं ह्या पोरा, कसा काय सांगायचा, काहीच माका समजत नाही समजला ना.
लटपट लटपट हिचं चालले मोठ्या नखऱ्याच, लटपट लटपट हिचं चालले मोठ्या नखऱ्याच, मोठ्या नखऱ्याच.
चाललं मंजूर महिनेच, मोठ्या नकऱ्याचं चाललं मंजूर महिनेच, मोठ्या नकऱ्याचं चाललं मंजूर महिनेच. लटपट लटपट हिचं चाललं मोठ्या नकऱ्याचं, लटपट लटपट.